धुळे तालुका पोलिसांची धडक कारवाई, चोरट्याला बेड्या तर 4 लाखांच्या 10 दुचाकी हस्तगत, 4 गुन्ह्याची उकल. धुळे तालुका पोलिसांनी दुचाकी चोरट्याला जेरबंद करीत त्याच्याकडून 4,10,000 रुपयाच्या किमतीच्या एकूण 10 दुचाकी हस्तगत करण्यात आल्या आहेत. धुळे तालुका पोलीस दाखल गुन्ह्यातील 30,000 रुपयाची MH 18 BT 3507 क्रमांकाची दुचाकी जप्त करीत गुन्हा उघडकीस आणला असून याबरोबरच या कारवाईमुळे नंदुरबार शहर, मालेगाव शहर, जळगाव जिल्हा पेठ पोलिसात प्रत्येकी एका गुन्ह्याची उकल झाली आहे. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काडे, उपविभागीय पोलीस अधिकारी संजय बाबडे यांच्या मार्गदर्शनाखाली धुळे तालुका पोलीस ठाण्याचे निरीक्षक अभिषेक पाटील तसेच पोसई अनिल महाजन, पोलीस हवालदार किशोर खैरनार, मनोज बाविस्कर, पोलीस कॉन्स्टेबल सखाराम खांडेकर, कुणाल शिंगाणे, राकेश मोरे, रवींद्र सोनवणे, राहुल देवरे, महेंद्र गिरासे यांच्या पथकाने तपासाची चक्रे फिरवून दुचाकी चोरीच्या गुन्ह्यात एका चोरट्याला अटक केली. चौकशीत त्याने 4,10,000 रुपयाच्या 10 दुचाकी काढून दिल्या. तर नंदुरबार शहर, मालेगाव शहर आणि जळगाव जिल्हा पेठ पोलीस ठाण्यात दाखल प्रत्येकी गुन्ह्याची उकल या ठिकाणी करण्यात आली. तसेच त्या दुचाकी हस्तांतरण करण्याची कारवाई करण्यात येत असून अटकेतील आरोपी सध्या न्यायालयीन अभिरक्षेत असून आरोपीचे साथीदारांविषयी तपास चालू असल्याचे यावेळेस सांगण्यात आले. तर याबाबत अधिक माहिती तालुका पोलीस स्टेशन PI Abhishek Patil यांनी दिली.
पोलीस स्टेशन येथे माहे सप्टेंबर 2024मध्ये मोटरसायकल चोरी संबंधाने एक गुन्हा दाखल करण्यात आलेला होता आणि या गुन्ह्याचा तपास ज्यावेळेला धुळे तालुका पोलीस स्टेशनकडून केला जात होता, त्यावेळी त्या गुन्ह्यामध्ये एक आरोपी हा निष्पन्न झालेला होता आणि त्याला आम्ही या गुन्ह्यामध्ये ताब्यात देखील घेतलेला आहे आणि त्याच्याकडून वेगवेगळ्या मॉडेल्स आणि मेडच्या एकूण 10 मोटरसायकल आम्ही चोरीच्या हस्तगत केलेल्या आहेत. या 10 मोटरसायकलपैकी एक मोटरसायकल जळगाव शहर पोलीस स्टेशन, त्याचप्रमाणे एक नंदुरबार उपनगर पोलीस स्टेशन, तसंच एक मालेगाव शहर पोलीस स्टेशन अशा 3 इतरही गुन्हे उघडकीस आणण्यात आम्हाला यश आलेलं आहे. या 3 मोटरसायकल व्यतिरिक्त आम्ही ज्या गुन्ह्याचा तपास केला त्या गुन्ह्यामध्ये जी चोरी गेलेली स्कूटर होती ती स्कूटर देखील आम्ही हस्तगत केलेली आहे आणि अशा प्रकारे एकूण 10 मोटरसायकली हस्तगत करण्यात आम्हाला यश आलेलं आहे. या सर्व मोटरसायकलचे वर्णन आणि त्यांचे मोबाईल इंजिन नंबर, चेचिस नंबर हे आम्ही प्रसिद्ध केलेले आहेत. नागरिकांना विनंती करण्यात येते की आपली कोणती मोटरसायकल यापैकी जर चोरीस गेली असेल तर त्या संबंधाने योग्य ती कारवाई पुढे करण्यात येईल. सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे सर, अतिरिक्त पोलीस अधीक्षक किशोर काळे सर आणि उपविभागीय पोलीस अधिकारी बांबळे सर यांच्या मार्गदर्शनाखाली धुळे तालुका पोलीस स्टेशन यांनी केलेली आहे.